3 WAYS मीडियाच्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आताच आपण आपल्या स्क्रीनवर एक नकाशा पाहिला. हरियाणाच्या विधानसभा निकालांच्या जे काही परिणाम येऊ पाहत आहेत त्याचं रंगीत चित्र असलेला हा नकाशा. कालपर्यंत म्हणजे सकाळपर्यंत, आज सकाळपर्यंत साधारणतः 11 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत मतमोजणीच्या ठिकाणी जी परिस्थिती होती ती होती काँग्रेसच्या बाजूने. हरियाणामध्ये सत्ता बदल होणार आणि त्याच अनुषंगानं परिणामांची मतमोजणीची जी काही बढत होती ती त्याप्रमाणे दिसायला लागली आणि पाहता पाहता हा सगळा ट्रेंड बदलला. आणि हा ट्रेंड बदलला तर काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी आरोपही केला की निवडणूक आयोगाने यामध्ये हळुवार आकडेवारी सादर करण्याचं एक तंत्र अवलंबल्यामुळे हे सगळं घडत आहे. परंतु जसा जसा वेळ वाढत गेला तसं तसं ते परिणाम स्थिर होत जात आहेत. आता दुपारचे साधारणतः 2:45 वाजलेले आहेत आणि आता देखील हरियाणामध्ये परिणाम पूर्ण आलेले नाहीयेत, परंतु मतमोजणीच्या ठिकाणी जी बढत आहे किंवा जे कल आहेत ते भाजपाच्या बाजूने बहुमताच्या दिशेने झोकलेले दिसत आहेत. आणि काँग्रेस जी सत्तेवर येणारच, काँग्रेसमधला सत्ता बदल होणारच, देशाला, देशाच्या बुद्धिजीवींना, राजकीय पक्षांना आणि सर्वत्र हे वातावरण असताना असं झालं का? सर्वात महत्वाचा म्हणजे या ठिकाणी काही पत्रकारांनीही कालच एक आरोप केला होता की हरियाणामध्ये जे मतदान झालं ते 61% म्हणजे हरियाणाच्या मतदान संपलं त्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्रीपर्यंत ते मतदान 61% असल्याचं सांगितलं गेलं, परंतु निवडणूक आयोगानं जी अंतिम टक्केवारी दिली त्याच्यामध्ये 67% मतदान हे त्यामध्ये सांगण्यात आलं. आता हा भाग निवडणूक आयोगाचा एक दिवस, 2 दिवस, काही वेळा 11 दिवस उशिरा सादर करण्याची पद्धत आपण पाहिली लोकसभेमध्ये, आता त्यांनी दुसऱ्याच दिवशी दिली. परंतु हरियाणाच्या राजकीय परिणामांमध्ये सामाजिक मुद्दा नेमका काय? खरं तर कोणत्याही राज्यामध्ये म्हणजे हरियाणामधला जो पराभव आहे किंवा दिसतो आहे, कदाचित यामध्ये दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत 4-4:30 पर्यंत मोठ्या प्रमाणात बदलही होऊ शकेल, परंतु या क्षणाला नेमकी जी परिस्थिती आहे त्यावर आपण बोलत आहोत. हरियाणामध्ये काँग्रेस जिंकणार असं असताना भाजपानं अचानक मारलेली उसंडी किंवा मुसंडी एक दर्शवत आहे की हरियाणाच्या सामाजिक समीकरणाचा नेमका अभ्यास केला का भाजपाच्या प्रचारकर्त्यांनी, तिथल्या नियोजनकर्त्यांनी? तर निश्चितपणे तो केलेला आहे. कारण हरियाणामध्ये आणि लोकसभेमध्ये जरी आपण पाहिलं तर लोकसभेमध्ये देशभरातले जर आपण निकाल पाहिले तर या देशभराच्या निकालामध्ये आपल्याला एक गोष्ट स्पष्टपणे दिसते, ती म्हणजे प्रत्येक राज्यातली शेतकरी जात, प्रत्येक राज्यातल्या दलित जाती आणि प्रत्येक राज्यातल्या मुस्लिम समुदाय, हे तीन समुदाय लोकसभा निवडणुकीत एकत्र आले आणि भारतीय जनता पक्षाला बहुमताच्या सत्तेपासून रोखण्यात आलं. हा ट्रेंड लोकसभेच्या निवडणुकीत समजून घेतल्यामुळे हरियाणाच्या निवडणुकीमध्ये भाजपाने सर्वात महत्वाची बाब जर केली असेल तर ती जवळपास 23% मते असलेल्या दलित मतदारांचं विभाजन करण्याचं पहिलं काम त्यांनी या ठिकाणी केलं. म्हणजे एका बाजूला शैलजाला मुख्यमंत्री पद मिळणार नाही अशी रणनीती पुढे आली आणि त्यावरून काँग्रेसमध्ये वादविवाद दिसले आणि शैलजा या कमजोर दलित नेते आहेत अशा पद्धतीचं आलं. आता काँग्रेसने जेही दलित नेते ज्याही राज्यांमध्ये उभे केलेले आहेत, आज जर त्यांची परिस्थिती कितीही मोठे नेते असो, हे विधान मी अतिशय गांभीर्याने करतो आहे, काँग्रेसने मोठे केलेले दलित नेते हे साधारणतः त्या राज्यातल्या बहुल दलित जातीपेक्षा वेगळ्या दलित जातीतून किंवा संख्येने कमी असलेल्या दलित जातीतून निवडले जातात आणि त्यामुळे त्या दलित नेत्यांचं तिथल्या दलित समूहावर प्रभाव राहत नाही, पण काँग्रेस त्यांना मोठी करते. शैलजाच्या बाबतीतही तेच आहे आणि त्यामुळे तिथल्या दलित मतांचं विभाजन करण्यासाठी जी काही नवी शकल आली त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं बहुजन समाज पक्ष हा त्या ठिकाणी आघाडी करून लढला. चंद्रशेखर आझाद रावण यांचा आझाद समाज पार्टी ही त्या ठिकाणी अन्य पक्षांशी आघाडी करून लढले. चंद्रशेखर आझाद यांचा पक्ष नवा असला तरी बसपा हा काही काळापूर्वी हरियाणामध्ये किमान 4, 5, 6 खासदार देत, आमदार देत राहिलेला पक्ष आहे.
आणि प्रत्येक राज्यातली एक दलित बहुल जात जी खास करून परिवर्तनाच्या, सामाजिक परिवर्तनाच्या बाजूने असते, ती नेहमी काँग्रेसची टीकाकार आहे आणि प्रसंगी काँग्रेसच्या संविधान बचावच्या बाजूने जाणारी आहे, हे त्यांनी लोकसभेत दाखवलं. परंतु विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मुद्दे आणि प्रश्न वेगळे आहेत. प्रत्येक राज्यामध्ये या दलित मतांची विभागणी करण्याचं नियोजन भारतीय जनता पक्ष आणि खास करून जातीय रचना समजलेल्या मोदी शहा यांच्या रणनीतीचा प्रधान भाग असतो. ज्यावेळी तेलंगणामध्ये काँग्रेसने निवडणुका जिंकल्या त्यावेळी त्या ठिकाणी रेड्डींना ज्या पद्धतीनं काँग्रेसने मुख्यमंत्री बनवलं, अर्थात त्यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करूनच त्यांनी त्या निवडणुका जिंकल्या आणि त्याच मुख्यमंत्री रेड्डी यांनी दलितांच्या विषयी अबकड उपवर्गीकरणाचा जो निर्णय सर्वप्रथम त्यांनीच जाहीर केलं होतं की आम्ही हा लागू करणार, आणि काँग्रेसला त्या आरोपांची उत्तरं द्यावी लागत आहेत. ते आरोप काँग्रेसला दलितांसमोर एक प्रकारे काँग्रेसची भूमिका घेऊन येतात. सांगण्याचा मुद्दा असा की हरियाणामधल्या जाट शेतकरींच्या संदर्भात आजही तिथला जाटेतर समुदाय, मग तो ओबीसी असेल किंवा दलित असेल, तो आश्वस्त नाहीये. हा पंचायतच्या माध्यमातून तिथल्या जाट शेतकरी जातींनी जे सामाजिक अन्याय अत्याचार केलेले आहेत ते अजूनही तिथला समाज विसरत नाहीये आणि भारतीय जनता पक्षाने आपल्या निवडणूक रणनीतीमध्ये ही बाब आतल्या प्रचाराने प्रामुख्यानं पुढे आणली. आणि म्हणून जर काँग्रेस जिंकली तर पुन्हा खाप पंचायत सारख्या संस्थांना अधिक बळ देणाऱ्या जाट समुदायाची सत्ता येईल आणि ज्या सत्तेचे अनुभव तिथल्या इतर समुदायांना अनेक वर्ष राहिलेली आहेत, ही गोष्ट प्राधान्याने तिथं नमूद करावी लागेल. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी नेहमीच राजकारणाची रणनीती ठरवताना आणि सत्ता संचलन करतानाही त्यांनी देशातल्या सर्व शेतकरी जातींना एका बाजूने राजकारणातून बाजूला करण्याचे प्रयत्न जाणीवपूर्वक आणि ठोस पद्धतीने केले आहे. म्हणजे आपण देशामधल्या नरेंद्र मोदी सरकारने आणलेल्या 3 शेतकरी कायद्यांच्या संदर्भात जरी आपण पाहिलं तर देशातले सगळे शेतकरी त्या ठिकाणी एकवटले असले तरीही मोदी त्या आंदोलनासमोर नमतं घेत नव्हते. जवळपास 9 महिने त्यांनी शेतकऱ्यांची परीक्षा पाहिली, तरीही ते कायदे मागे घेतले गेले आहेत, परंतु पुढे आणलेच जाणार नाहीत अशा प्रकारची कोणती गोष्ट नाही. त्यामुळे शेतकरी जातींच्या संदर्भात अमित शहा आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं राजकारण निश्चितपणे त्यांना वेगळं पाळण्याचं राहिलेलं आहे. आणि काँग्रेस हा रिगेन करू पाहतो आहे आणि काँग्रेस रिगेन करताना पुन्हा त्या त्या राज्यातल्या रुलिंग शेतकरी जाती ज्या आहेत, म्हणजे त्या काळच्या ज्या सत्ताधारी शेतकरी जाती ज्या आहेत त्यांना सोबत घेऊनच काँग्रेस रिगेन करू पाहतो आहे. आणि म्हणून राहुल गांधी यांनी लोकसभेला संविधान बचावची जी भूमिका घेतली त्या भूमिकेला देशातल्या सगळ्याच राज्यातल्या दलितांनी भरभरून मतदान केलं असलं तरी राज्यांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं रिगेन करताना काँग्रेसने ज्या पद्धतीनं पुन्हा त्याच सत्ताधारी शेतकरी जातीतील नेतृत्वाला पुढे करण्याची जी परंपरा कायम ठेवली आहे ती काँग्रेसला पुन्हा एकदा प्रश्नचिन्हात उभे करते. आणि हाच हरियाणा निवडणुकीचा जो आज आपण निकाल पाहतो आहे यामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसतो आहे. म्हणजे ज्या हरियाणाच्या सरकारने शेतकऱ्यांना दिल्लीला येण्यापासून रोखलेलं होतं त्या हरियाणामध्ये जमिनीत खिळे ठोकणं, हरियाणाच्या महिला मल्ल यांच्या संदर्भातले प्रश्न जागतिक पटलावर गेले असतानाही त्या प्रश्नांना न बदणं, या उलट ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्यावरच पोलिसी बळाच्या माध्यमातून आणखी अन्याय करण्याची भूमिका सत्ताधाऱ्यांनी घेतली. या भूमिकेच्या विरोधात लोकशाहीवादी नागरिक निश्चितपणे उभे राहिले, परंतु लोकशाहीवादी नागरिक हे निवडणुकीच्या रणनीतीला ठरवत नाहीत, ते समजून घेत नाहीत. त्यामुळे एका बाजूला 4 दिवस हरियाणामध्ये पदयात्रा करणाऱ्या राहुल गांधी यांच्या सभांना प्रचंड गर्दी झाली आणि नरेंद्र मोदी यांनी असं वातावरण निर्माण केलं की या निवडणुकीतून जवळपास मी माघार घेतलेली आहे, अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं. आणि या वातावरणाचा एक प्रकारे सहानुभूती मिळण्यामध्ये जसा फायदा होतो तसाही तो होताना दिसतो आहे.
दुसऱ्या बाजूला दलित मतांचं विभाजन मोठ्या प्रमाणात झालं. जाटेतर असणारा समुदाय, ज्याला आपण खास करून ओबीसी समुदाय म्हणतो, या ओबीसी समुदायासमोर योगेंद्र यादव यांच्या रूपाने, डॉक्टर योगेंद्र यादव यांच्या रूपाने ओबीसी सामाजिक नेतृत्वही होतं आणि राजकीय नेतृत्वही होतं आणि त्यांनी थेट हरियाणाच्या प्रचार सभेतून आव्हान केलं होतं की मी काँग्रेसचा नाही किंवा मी काँग्रेसमध्येही नाही, तरीही मी हरियाणातल्या सर्व शेतकरी समाज बांधवांना विनंती करतो की तुम्ही काँग्रेसला मत द्या. याच योगेंद्र यादव यांनी 2014 मध्ये एक गोष्ट सांगितली होती की नरेंद्र मोदी जर या देशाचे पंतप्रधान बनले तर देशाच्या प्रत्येक नागरिकाला रस्त्यावर यावं लागेल आणि गेल्या 10 वर्षात त्यांचं हे भाकीत खरंही ठरलेलं आहे. तर योगेंद्र यादव यांची निवडणूक विश्लेषणाची पद्धत आणि अंदाज व्यक्त करण्याची त्यांची रीत इतकी निर्दोष आहे की त्यांनी वर्तवलेले अंदाज जसेच्या तसे निवडणूक निकालात रूपांतरित होत असतात हे भारताने पाहिलेलं आहे. अशा योगेंद्र यादव यांनी केवळ निवडणूक रणनीती म्हणून हे म्हटलं नाही की काँग्रेस या ठिकाणी सत्तेवर येईल, तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष ते रस्त्यावर गेले, वेगवेगळ्या समाजातल्या मतदारांना भेटले, त्यांची मतही जाणून घेतली आणि त्यांना मार्गदर्शनही केलं. या संवादातून त्यांनी आपलं मत बनवलं होतं की हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार येईल. परंतु आतापर्यंत जे कल हाती येत आहेत त्या कलानुसार जर आपण पाहिलं तर काँग्रेस ही सत्तेत येताना दिसत नाहीये आणि याचा परिणाम जर हरियाणामध्ये काँग्रेस जिंकली असती तर महाराष्ट्राच्या निवडणुकीवरही त्याचा परिणाम झाला असता आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुका लगेच घोषित झाल्या असत्या किंवा नाही हा देखील एक शंका घेणारा प्रश्न निर्माण झाला असता. परंतु हरियाणा जर ते जिंकता आहेत तर ते सामाजिक समीकरण महाराष्ट्रातही वापरण्याचा ते प्रयत्न करतील आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुका घोषित करण्यासाठी ते आता खऱ्या अर्थानं राजी होतील, उत्स्फूर्त होतील, यामध्ये शंका नाही. परंतु हरियाणाच्या या निकालामध्ये सामाजिक समीकरणाची जी रणनीती आहे ती ठरवण्यात काँग्रेसला आलेलं अपयश.
आणि मोदी शहा यांनी जातीय पायंडा किंवा जातीय रचना समजून घेऊन आखलेली रणनीती ही हरियाणामध्ये पुन्हा एकदा यशस्वी होताना दिसत आहे. बघूया संध्याकाळी 4 वाजेपर्यंत या संदर्भात आणखी काय प्रत्यक्ष निकाल हाती येतो. परंतु निवडणूक निकालांच्या कलानुसार मात्र काँग्रेस सत्तेवर येताना दिसत नाही आणि याच्या मागे कदाचित अनेकांच्या मनात शंका असेल निवडणूक आयोगाच्या संदर्भातही, परंतु त्यापेक्षाही सामाजिक समीकरणांची जी रणनीती काँग्रेसने बनवायला हवी ती मात्र बनवण्यात हरियाणामध्ये काँग्रेस पुन्हा एकदा विफल झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसने किंवा इंडिया आघाडीने कुठली रणनीती अंमलात आणावी हे त्यांना आता गांभीर्याने ठरवावं लागेल. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.